नांदगाव नगरपरिषद मंगळवारी प्रशासक विवेक धांडे यांनी नाशिक जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार नांदगाव भाजी मार्केटमध्ये बांधकाम गाळे सर्वसामान्यांकरिता लिलाव पद्धतीने विक्री केले. यात नांदगाव नगरपालिकेला 5,50,50,000 रुपये मिळवून देण्याचे भरीव काम केले. नांदगाव नगरपरिषदेच्या वतीने प्रशासक विवेक धांडे यांनी केले आहे. शहरातील जैन धर्मशाळा मंगळवारी नांदगाव येथील महात्मा फुले चौक येथील सिटी सर्वे नंबर 2524मधील शॉपिंग सेंटरच्या गाळ्यांचे जाहीर भाडेकरार लिलाव प्रक्रिया सुरू करण्यात आली. मुख्याधिकारी तथा प्रशासक विवेक धांडे यांचे प्रमुख मार्गदर्शनात तसेच जिल्हाधिकारी यांचे प्रतिनिधी म्हणून नांदगाव मंडळ अधिकारी उपस्थित होते.
आज दिनांक 20 फेब्रुवारी 2024 रोजी नांदगाव नगरपालिकेच्या मालकीचं सर्वे नंबर 2524मध्ये असलेलं कॉम्प्लेक्सचा लिलाव पार पडला. ह्या लिलावामध्ये नांदगाव नगरपालिकेच्या एकूण 73 गाळ्यांसाठी लिलाव हा बोलण्यात आलेला होता. त्याच्यापैकी 45 गाळे जे आहेत ते या लिलावामध्ये बोली लावून अलॉट करण्यात आले. एकूण 45 गाळ्यांची मिळून 5,50,50,000 एवढी रक्कम आज नांदगाव नगरपालिकेला याच्यातून मिळाली. त्याच्यातील हायेस्ट बोली जी होती ती 51,40,000 इतकी होती. हे कॉम्प्लेक्स ज्याचा आज लिलाव घेतला गेला ते 2007 साली त्याचं काम सुरू झालं होतं. त्याच्या खाली असलेला हार्ड स्ट्रॅटा आणि विविध अनुषंगिक काही कारणांमुळे त्याचं काम हे रखडत गेलं आणि मागच्या वर्षी आम्ही ते काम पूर्ण करून त्याचा लिलाव पहिल्यांदा बोलवला होता. पहिल्या संधीमधल्या लिलावामध्ये ऑनलाईन पद्धतीने घेतलेल्या लिलावामध्ये अतिशय अल्प असा प्रतिसाद मिळाल्यामुळे आणि खूप साऱ्या मोठ्या प्रमाणात तांत्रिक अडचणी आल्यामुळे तो लिलाव रद्द करण्यात आला होता. त्यानंतर आज सर्व इतर कायदेशीर आणि प्रशासकीय बाबींची पूर्तता करून ऑफलाईन पद्धतीने लिलाव घेण्यात आला. त्याच्यातून 5,50,50,000 इतका रेव्हेन्यू जो आहे तो नांदगाव नगरपालिकेला याच्यातून मिळालेला आहे.
लिलाव प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी नांदगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरींसह सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. यावेळी नांदगाव नगर परिषदेच्या प्रशासकीय अधिकारी मुक्ता कांदे, कर निरीक्षक राहुल कुटे, बांधकाम विभाग अरुण निकम यांसह नांदगाव शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. 9 न्यूजसाठी नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे, नांदगाव.